मुलांना बीटरूट खाऊ घालणं म्हणजे एका आईसाठी मोठा टास्कच नाही का? चला तर मग आज टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी दाखवते, जिथं मुलं मागून मागून खातील बीटरूट पराठा. असा बीटरूट पराठा आज आपण बनवत आहोत. बाजारातून अशी मी बीटरूट घेऊन आली आहे. खूप छान बाजारात थंडीमुळे बीटरूट येऊ लागले आहेत. बीटरूट काढून घेऊन ही भाजी आपण टाकून नाही देणार आहोत, पुढे यूज करणार आहोत, दाखवेनच मी पुढे तुम्हाला. इथं मी मोठ्या आकाराचं एक बीटरूट घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे स्वच्छ धुवून घेतले. आता याची वरची साल काढून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. अशी पटकन निघते साल, जास्त वेळ नाही लागत आहे तिला. व्यवस्थित सुरीच्या साहाय्याने आपण याच्यावरची साल काढून घेणार आहोत, बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हेल्दी रेसिपी बनवतोय आज बीटरूट पराठा. अशी साल काढून झाल्यानंतर असे बीटरूटचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. बघू शकता तुम्ही, अशा एका बीटरूटचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. आज झाकण लावून मिक्स छान पेस्ट करून घेणार आहोत. स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आता इथे मी एक अर्धा इंच आलेचा तुकडा साली काढून घेतलेला आहे आणि तो याच्यामध्ये टाकत आहे. यानेही खूप छान चव येते. तिखटासाठी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत मी, 4 ते 5 मिरच्या आहेत या, अशा बारीक तुकडे करून घालणार आहे. आता हे पेस्ट करून झाल्यानंतर आपण एका बाउलमध्ये 2 बाउल इतकं मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि आता जे आपण बारीक वाटून पेस्ट केली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. थोडासा हिंगही घालत आहे मी इथं, टेस्ट खूप छान येते म्हणून. आता धना जिरा पावडर होती ती घातलेली आहे 1 चमचाभर, पिठामध्येच घातलेली आहे, बघू शकता तुम्ही. चाट मसालाही घातलेला आहे थोडासा. चाट मसाल्याने पराठ्याला खूप छान चव येते म्हणून थोडा चाट मसाला घालायचा आहे. एक अर्धा टीस्पून चाट मसाला असेल इतका घातलेला आहे मी. आता इथं थोडं चटपटीत होण्यासाठी मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, तेही या पिठामध्ये टाकून घेत आहे, पिळून घेते व्यवस्थित. पराठ्यामध्ये लिंबूचा फ्लेवरही खूप छान लागतो. कोणतेही पराठे करत असताना खट्टा मिठ्ठा फ्लेवर खूप छान लागतो म्हणून. आता जे बीटरूट आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं होतं तेही आपण इथं घालून घेत आहोत. व्यवस्थित पुसून झाकणाला लागलेलं मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता भांड्यातील सगळं बीटरूट मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन आधी याच्यातच आपण भिजवणार आहोत. पीठ व्यवस्थित यात भिजलं जाणार नाही म्हणून आपण थोडं थोडं नंतर पाणी घेऊन मऊसूद जसं चपातीचं आपलं रोजचं पोळ्यांचं पीठ मळतो तसंच आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघू शकता सगळं एकजीव करायचं आहे.
सगळं मिक्स झालेलं आहे. आता भांड्यामध्येच त्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेऊन असं पीठ मऊसर भिजवून घेणार आहे. पराठ्यांसाठी लागणारं पीठ हे आपल्या चपातीच्या पोळीच्या पिठासारखंच मळायचं आहे, घट्ट नाही मळायचं, नाहीतर पराठे लाटता येणार नाहीत. आता इथं मऊसर पीठ मळून तयार आहे. आता झाकून ठेवणार आहोत आपण बाजूला याला एक तासाभरासाठी झाकून ठेवलेलं आहे मी. आता बघू शकता इथं मी थोडं पनीर घेतलेलं आहे, अर्धा पाव इतकं पनीर असेल हे. आणि ही भाजी आहे जी बीटरूटच्या पुढे होती ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ही आपण कापून या पनीरमध्ये स्टफिंगमध्ये घालणार आहोत. यामुळे ही भाजी घातलेली मुलांना कळतही नाही, खूप सुरेख लागते ही भाजी या पराठ्यामध्ये. आता बघा पनीरमध्ये मी घालून घेत आहे. पनीरमध्ये घालून चांगली व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला भाजी. आता या स्टफिंगमध्ये पनीर, जी बीटरूटची भाजी होती ती, मीठ प्रमाणातच टाकायचं आहे, कारण आपण आट्यामध्येही मीठ टाकलेलं आहे म्हणून असं टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखटासाठी मी काही घातलेलं नाही आहे, मुली खाणार आहेत म्हणून. आता मी पीठ चांगलं थोडंसं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिखट याच्यामध्ये घालू शकता. आता थोडासा गोळा घ्यायचा आहे जो चपातीसाठी आपण घेतो तसा, आणि व्यवस्थित घडी करून चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही असा छोटा गोळा घेतलेला आहे मी. पिठात बुडवून आपण आता व्यवस्थित लाटून घेत आहोत. जसं चपाती लाटतो तसंच लाटून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही. तवा गरम करण्यासाठी ठेवते मी तोपर्यंत. अशी घडी घालायची आणि व्यवस्थित चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. थोडीशी नेहमीच्या चपातीपेक्षा मोठी चपाती लाटून घ्यायची आहे, थोडी जाडसर अशी, बघू शकता तुम्ही. त्यामुळे आपलं जे स्टफिंग आपण भरणार आहोत ते बाहेर निघणार नाही, व्यवस्थित आतल्या बाजूला आहे तसंच राहील म्हणून. थोडं बीटरूटचे असे तुकडे राहतात कधी कधी बारीक करताना, ते यावेळी निघतात. आपण असे काढून घ्यायचे आहेत, व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे चपाती ती, बघू शकता तुम्ही. आता अशी चपाती लाटून झाल्यानंतर आपण बरोबर चपातीच्या मधोमध आपण जे स्टफिंग बनवून घेतलं होतं ते टाकून घेत आहोत. आणि मुलं खाणार आहेत म्हणून थोडंसं मी चीज घालणार आहे याच्यामध्ये. बघू शकता अशी ही 15 रुपयाची चीज ट्यूब भेटते आपल्याला, त्याच्यातील थोडी चीज मी किसून या पराठ्यामध्ये घालत आहे. याने खूप छान चव येते पराठ्याला.
मुलं आवडीने खातात म्हणून असं किसून घ्यायचं आणि चारही बाजूनी आपल्याला पराठा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे पराठा आणि पिठात बुडवून हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटायचा आहे. दोन्ही बाजूनी पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण हा पराठा लाटून घेऊयात. आता पराठा व्यवस्थित मी चांगला लाटून घेतलेला आहे. आता इथं तवा ठेवलेला आहे गरम करण्यासाठी. तवा चांगला गरम झाल्यानंतर आपण पराठा टाकणार आहोत. पराठा हा मीडियम किंवा त्याच्यापेक्षा थोड्या कमी गॅसवरती भाजायचा, त्यामुळे खूप रुचकर आणि छान लागतो खायला. दोन्ही बाजूने अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे पराठा. घाई करायची नाही आहे. पराठे चांगले भाजले गेले नाहीत तर व्यवस्थित लागत नाही, त्याची चव बदलली जाते. म्हणून पराठे हे आपल्याला मीडियम किंवा मीडियमपेक्षा कमी गॅसवरतीच आपल्याला दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित पराठा भाजून झालेला आहे, भाजत आहे आपण बघू शकता. दोन्ही बाजूनी पलटी करत करत आपल्याला हा पराठा व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. असेच बाकीचे पण पराठे करून घेणार आहे मी. दोन्ही बाजूनी व्यवस्थित पराठा भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये याला काढून घेणार आहोत. बघू शकता भाजीचा रंग अजिबात बदललेला नाही आहे, खूप छान दिसते पराठ्यात भाजी. आता उरलेले पराठेही मी असेच करून घेणार आहे. तर तयार आहेत हेल्दी असे आपले बीटरूट आणि पनीर पराठा. खूप छान लागतात, मुले आवडीने खातात. तुम्हालाही ही रेसिपी आवडली असेल तर रेशमाज किचन या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत बाय.